मागील 7 दिवसांपासून व्हायरल चर्चावर आपण महाराष्ट्रातील अष्टविनायकांमधील प्रमुख गणरायांची विविध कथा ऐकली. मात्र आज आपण पोहोचलो आहोत अष्टविनायक यात्रेच्या अखेरच्या टप्प्यावर, पुण्याच्या पवित्र भूमीवर वसलेल्या रांजणगावात. हे केवळ मंदिर नाही, हे स्वयंभू स्थान आहे, जिथे भगवान गणेशाने स्वतः अवतार घेतला, दुष्ट त्रिपुरासुराचा संहार केला आणि जगाला दाखवून दिलं की जेव्हा संकट काळोख बनून डोक्यावर घोंगावतं तेव्हा गणपती बाप्पाच प्रकाशाचा दीप बनून भक्तांच्या रक्षणासाठी अवतरित होतात. येथील वातावरणच खूप वेगळं आहे. मंदिरात पाऊल ठेवताच मनावर एक अनामिक शांतता पसरते. दरवळणाऱ्या धुपारतीच्या सुवासात अभंगाच्या ओव्या कानावर पडतात आणि मन म्हणतं, विघ्नहर्ता महागणपती तुझ्या चरणी मस्तक टेकविते. रांजणगावचा महागणपती केवळ गणपती नाही, तर तो आहे सामर्थ्य, तो आहे श्रद्धा, तो आहे जीवनातील संकटावर मात करण्याची प्रेरणा. आज आपण जाणून घेणार आहोत या महागणपतीची अद्भुत कथा, त्याच्या मंदिराचं वैभव आणि त्या दिव्य दर्शनाचा अनुभव, जो भक्तांच्या मनात आयुष्यभरासाठी घर करून राहतो. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहताय Viral charcha. पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यात रांजणगाव हे एक लहानसं पण पवित्र गाव आहे. पण याच गावाला जगभरात ओळख मिळाली, कारण इथे आहे अष्टविनायकांपैकी एक श्री महागणपती. महागणपती हे नावच जणू ताकदीचं आणि सामर्थ्याचं प्रतीक आहे, कारण हा गणपती आहे विघ्नांचा नाश करणारा, दुष्टांचा संहार करणारा आणि भक्ताचा रक्षण करता. पुराण कथेनुसार त्रिपुरासूर नावाचा एक बलाढ्य दैत्य होता. तो महादेवाचा भक्त होता. त्याने प्रचंड तप करून शंकराला प्रसन्न केलं. भोळ्या भाबळ्या महादेवाने त्याला वरदान दिलं, तुला कुणीही सहज मारू शकणार नाही. पण जेव्हा शक्ती चुकीच्या हातात जाते तेव्हा ती विनाश घडवते. त्रिपुरासुराने देवतांना, ऋषींना आणि सामान्य माणसांना प्रचंड त्रास द्यायला सुरुवात केली. स्वर्गातील देवता घाबरल्या, पृथ्वीवरचे लोक रडू लागले. सगळीकडे भयाचं वातावरण होतं. तेव्हा महादेव स्वतः हतबल झाले. त्यांनी ध्यानात श्री गणेशाचं स्मरण केलं आणि गणपतीला आवाहन केलं, तूच या दुष्टाचा अंत करू शकतोस. तेव्हा गणपती बाप्पाने महाशक्ती रूप धारण करून त्रिपुरासुराचा संहार केला आणि या स्मरणार्थ रांजण गावातील हा गणपती त्रिपुरारिवदे महागणपती म्हणून ओळखला जातो. या मंदिरातील गणेशाची मूर्ती विशेष आहे, ती स्वयंभू आहे. गणेशाची सोंड उजव्या बाजूस वळलेली आहे, जी विरळा प्रकारात मोडते. त्याचा आसन कमळाचा आहे. कपाळ रुंद, डोळ्यात तेज आणि दोन्ही बाजूला रिद्धी सिद्धी विराजमान आहेत. ज्यावेळी भक्त गर्भगृहात प्रवेश करतो तेव्हा त्याच्या मनात एकच भावना उमटते, हा खरा विघ्नहर्ता आहे, संकटाचा संहार करणारा आहे. या मंदिराचा इतिहास 9व्या किंवा 10व्या शतकापर्यंत जातो. मुख्य मंदिराचे गर्भगृह 1790 साली माधवराव पेशव्यांनी बांधले, तर भव्य सभामंडप इंदूरच्या किबे सरदारांनी उभारला.
आणि विशेष म्हणजे या मंदिराची रचना अशी आहे की सूर्य दक्षिणायन आणि उत्तरायणात असताना त्याची किरण थेट महागणपतीच्या मूर्तीवर पडतात. हे दृश्य पाहायला हजारो भक्त येतात, जणू गणपती स्वतः तेजोमय सूर्याशी एकरूप होतो. मुख्य प्रवेशद्वारातून आत जाताच दोन्ही बाजूला उभे असलेले विशाल द्वारपाल पाहून आश्चर्य वाटतं. जणू ते भक्तांना सांगत आहेत, आता तुम्ही महागणपतीच्या राज्यात आलात. इथे फक्त भक्ती आहे, श्रद्धा आहे आणि संकटावर विजय मिळवण्याची प्रेरणा आहे. दरवर्षी गणेशोत्सव हा येथे मोठ्या जल्लोषात साजरा होतो. भजन, कीर्तन, अभंग, ढोल ताशांचा गजर, संपूर्ण गाव भक्तिरसात न्हाहून निघतं. याशिवाय रविवार आणि बुधवार हे देखील विशेष दिवस मानले जातात. या दिवशी हजारो भाविक महागणपतीच्या चरणी माथा टेकवायला येतात. येथील भक्त सांगतात, आम्ही कितीही संकटात असलो तरी महागणपतीकडे आलो की मन शांत होतं. गणपती बाप्पा आमची हाक नक्की ऐकतो. आणि हेच कारण आहे की रांजणगावचा महागणपती हे केवळ एक मंदिर नाही, तर श्रद्धेचं एक केंद्र आहे. ही अष्टविनायकाची यात्रा पूर्ण होती ती रांजणगावच्या महागणपतीच्या दर्शनाने. भक्तांनो, 8 मंदिरांची यात्रा करताना आपण अनुभवतो श्रद्धा, इतिहास, पुराणकथा आणि भक्तीचं वैभव. पण महागणपतीच्या दर्शनाने मनाला एक वेगळं समाधान लाभतं, कारण हा गणपती केवळ विघ्नहर्ता नाही, तर तो आहे सामर्थ्याचा अधिपती. ज्याने त्रिपुरासुराचा वध केला तोच आज आपल्या लहान सहान चिंता, दुःख, अडचणी दूर करतो. म्हणूनच भक्त आजही हात जोडून म्हणतात, महागणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. हे मंदिर आपल्या श्रद्धेच्या प्रवासाला पूर्णत्व देतं आणि म्हणूनच अष्टविनायकाच्या या यात्रेचा शेवट म्हणजे आयुष्यभरासाठी मनात घर करून राहणारा अनुभव, जो सांगतो जेव्हा श्रद्धा अढळ असेल तेव्हा गणपती बाप्पा नेहमी आपल्या सोबतच असतो. तर महाराष्ट्राच्या पवित्र भूमीत विखुरलेली अष्टविनायक मंदिरे ही केवळ दगडात कोरलेली मूर्ती नाहीत, तर श्रद्धेचा श्वास आहेत. मोरेगावचा मयुरेश्वर, थेऊरचा चिंतामणी, पालीचा बल्लाळेश्वर, महाडचा वरदविनायक, ओझरचा विघ्नेश्वर, लेण्याद्रीचा गिरिजात्मज, सिद्धटेकचा सिद्धिविनायक आणि शेवटी रांजणगावचा महागणपती. या आठही ठिकाणी भक्ताला मिळतो तोच अनुभव, शांततेचा, भक्तीचा आणि संकटावर मात करण्याचा. या मालिकेतून आपण पाहिलं की गणपती बाप्पा केवळ विघ्नहर्ताच नाही, तर जीवनाचा मार्गदर्शक आहे. ही यात्रा केवळ मंदिर दर्शन नाही, तर अंतःकरण शुद्ध करणारी आध्यात्मिक साधना आहे. जर तुम्हाला अशा भक्तिरसपूर्ण आणि इतिहासाशी जोडलेल्या कथा आवडत असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आम्ही पुढील प्रवासातही अशाच कथा घेऊन तुमच्या भेटीला येणार आहोत. तोवर एकच म्हणेल, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
या ॲलर्जीचा फार त्रास होतो हो. रोजची सर्दी, शिंका, डोळ्यांची जळजळ, नाकातून पाणी. काहीतरी उपाय सांगा हो.
डॉक्टर चाटेज होमोपॅथी क्लिनिक, लगेच भेट, उपचार सुरू कर, महिन्याभरात फरक पडेल. सत्य आहे.
संपर्क 9595727107.